आळेफाटा बस स्थानक आता सुसज्ज झालेलं आहे. कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे, पूर्ण झालेलं आहे. या ठिकाणी प्रवाशांची प्रचंड गैरसोय होत असते. आता ही सगळी गैरसोय दूर झाली आहे. आपण पाठीमागं पाहतो, या सगळ्या रिक्षा या बस स्थानकाच्या आवारामध्ये पार्क केलेल्या आहेत. आता ही जागा नेमकी कोणाची, कशी, कोणाचा वरद असतं, त्यांना रोजगार मिळाला पाहिजे, ही वस्तुस्थिती आहे. आता पाठीमागे इथे अनेक वर्ष कचरा पडायचा, लोकांना प्रचंड दुर्गंधी व्हायची. ही जागा आमची म्हणजे आळेच्या हद्दीत का वडगावणांच्या हद्दीमध्ये नेहमी वादाचा विषय व्हायचा. या ठिकाणी पत्र्याचं शेड बांधकाम चालू आहे. ही जागा ST महामंडळाची आहे का खाजगी व्यक्तीची आहे? आपण ST महामंडळाचे आगार प्रमुख वसंत आरगडे यांच्याशी बोललो. ते म्हणाले, आम्ही पोलीस स्टेशनला पत्र दिलं आहे, आम्ही आमच्या वरिष्ठांना कळवलेलं आहे, प्रांतांनाही पत्र दिलेलं आहे. आपल्यासोबत संबंधित जागा मालक असं म्हणतायत की या जागेचा मी मालक आहे. भद्रिके आपल्यासोबत आहे, आपण जाणून घेऊया. भाऊ, आता जे पत्र्याचं आपण शेड बांधतोय, गाळे बांधतोय, ही जागा नेमकी कोणाची?
ही जागा भद्रिकांची आहे.
कोणाच्या नावावर?
त्याच्यात 5 एकूण आहेत.
नावं?
दशरथ रासूजी भद्रिके, सदाशिव सोनू भद्रिके, शांताराम भिकाजी भद्रिके आणि काहीतरी शंकर वगैरे असं काहीतरी असं. अजून 5 जणांच्या नावाने आहे ते. 55 गुंठ्याचा आपला तो एक संपूर्ण क्षेत्र आहे ते.
मग इथे 55 गुंठे तुमची जागा आहे?
इथनं याच्यापर्यंत तसा नकाशा आहे आपल्याकडे, कागदपत्र आहे, सातबाऱ्याचा उतार आहे, आठाचा उतार आहे, सगळं आहे.
आता एक प्रश्न साहजिक जमा म्हणजे निर्माण होतो की एवढे वर्ष इथं कचरा टाकला जायचा, आता बस स्थानक चांगलं कॉन्क्रिटीकरण सुसज्ज झाल्यावर आपण गाळे बांधलेत, नेमकं लोकांनी अर्थ काय घ्यायचा?
त्याचं पोलीस स्टेशन नाही, ज्या टायमाला चालू होतं त्या टायमाला तर आम्ही नाही, वडगावला ज्या टायमाला मिटिंग झाली त्या आरगडे साहेब वगैरे होते, तर त्यांना आपण ते बंद करायला लावलं होतं, ह्याच्या आमच्या जागेमध्ये तुम्ही करू नका. त्यांचं म्हणणं होतं की पाठीमागून हे करतो, स्टँडच्या मागून पण आम्ही करणार. आम्ही म्हटलं आमच्या जागेत करायचं नाही, त्यामुळे त्यांनी ते थांबवलं होतं. त्याच्यानंतर आम्ही आमची गाडी बांधली. गाडी बांधल्यानंतर तसं त्या पद्धतीने आम्ही पण पोलीस स्टेशन पत्र दिलेलं आहे आणि कोर्टामध्ये मी कॅवेट दाखल करून ठेवलेलं आहे.
आपण पाहतोय ही जागा भद्रे कुटुंब म्हणतोय आमची आहे, ST महामंडळ म्हणतोय आम्हाला देणगी दिलेली जागा किंवा ST महामंडळाची. अर्थात जागा कोणाची काय हे नंतर यथावकाश सिद्ध तर होईलच, परंतु या ठिकाणी सुरुवातीला जो कचरा टाकला जात होता, आता या शेडमुळे किंवा या गाळ्यांमुळे इथं कचरा टाकला जाणार नाही, ही सुद्धा एक चांगली बाब आहे. परंतु ST महामंडळाच्या जागेमध्ये जर अतिक्रमण होत असेल तर ते सुद्धा दुर्दैव आहे, किंवा बद्रिके कुटुंबाची जागा असेल तर ST महामंडळाने सुद्धा अशा प्रकारे आता तरी करणं योग्य आहे. आपल्यासोबत ही सगळी रिक्षा मंडळी आहेत, सगळे भाऊ इथे रिक्षा सगळ्या पार्क केल्या जातात. ही बस स्थानकाची जागा आहे, तुम्ही इथं पार्क केल्यामुळे प्रवाशांना त्रास होऊ शकतो, एसट्या आत बाहेर यायला प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतो. तुम्ही काय सांगाल?
बोलता येतं? चला, कोण बोलेल?
ST महामंडळाची जागा आहे, पण लेकिन आमच्या ज्या रिक्षा आहे त्या पूर्वीपासून इथे रिक्षा आहे. ज्यावेळेस गटार होते, मोतारी होती इथं, तेव्हापासून आमच्या रिक्षा पहिल्या पूर्वीपासून आहे. जेव्हा काही इथं गाड्या धंदा बी नव्हता तेव्हापासून आमची रिक्षावाली इथं आहेत.
कुठेतरी डिसिप्लिन, कुठेतरी एक
गेले 40 वर्ष,
हा, आणि दुसरी
डिसिप्लिन असावी, एका साईडला व्यवस्थित पार्क करावी.
गेले गेले 30 ते 40, हा डिसिप्लिन बरोबर आहे. आम्ही एक साईडलाच लावणार आहेत गाड्या, एक साईडलाच आहेत सध्या, आता मोकळे म्हणून. आणि ST आत यायला काही प्रॉब्लेम नाही, कारण की ते जो आहे चौथारा तिथून आत आरामशीर ST जाती. आणि बांधकाम चाललं होतं त्या टायमाला सर्व रिक्षावाल्यांनी भरपूर STला मदत केली. म्हणजे ST गाड्या कशा लावायच्या, काय करायचं, म्हणजे ST पण आम्ही ST कशी लावायची, सामाजिक कार्य भरपूर केलं आम्ही.
नाही, सामाजिक कार्य मदत केली म्हणून तुम्हाला धन्यवाद, परंतु कुठेतरी रिक्षा पार्किंगचं स्वतंत्र व्यवस्था असावी.
हा नाही नाही हा हा नाही, एक साईडलाच आहे शेवटी. आम्ही परमिट गाड्या आहेत 10 गाड्या, तर त्याचा आम्ही रीतसर साहेबांशी बोललोय. रीतसर आमचं प्रोसिजर चालू आहे त्या 10 गाड्यांना परमिट गाड्यांची एक साईडला आम्ही लावणार.
सध्या परमिट नाही, सध्या परमिट नाही, सगळ्यांचं परमिट आहे.
परमिट आहे, परमिट आहेत, हा परमिट आहेत, फक्त जी प्रोसिजर असती 10 गाड्यांना लिगली लेटर, ते आमचं बोलणं झालेलं आहे साहेबांशी.
मग आता सगळ्या रिक्षा किती?
सगळ्या रिक्षा 15 एक असतात, पण आता कसं आहे 5 एकदा थोडेफार राहतात, 5 एक गाड्या ते चालतात ना थोडेफार असं.
प्रेमाने सगळं चालतं. आता पाठीमागे हे जे गाड्यांचं बांधकाम चालू आहे, बद्रिके कुटुंब म्हणतोय ती जागा आमची आहे, ST मंडळ सुद्धा फाईट करतंय. इथे पूर्वी कचरा असायचा, प्रचंड दुर्गंधी यायची.
हो, कचरा भरपूर. हा, आम्हीच किती वेळा साफ केला, आम्ही साफ केला, तुम्ही किती वेळा आले, तुम्ही किती वेळा आमची बाईट घेतली.
तुम्ही साफ केलं, आम्ही अनेकदा त्याच्या किनेकदा बातम्या केल्या.
हो बरोबर, तुम्ही आले 7-8 वेळा आले तुम्ही.
आता गाळे होत आहेत ते योग्य का कचऱ्याचा प्रश्न सुटला हे योग्य?
आता त्याच्यावरती <laughs> आम्ही नाही बोलू शकत जास्त. <laughs> हो, कचऱ्याचा आनंद आहेच आहे त्याच्या, फक्त आमची जागा व्यवस्थित आम्हाला भेटावी बस.
पण कचऱ्याचा प्रश्न सुटला याचा आनंद एक नक्कीच. हे रिक्षावाले बिचारे गरीब पोट भरतायत आणि हे पोट भरत असताना आपल्या रिक्षा इथं पार्किंगची व्यवस्था व्हावी अशी त्यांची अपेक्षा आहे.
आमची जागा ही पहिल्यापासून 30 ते 40 वर्षापासून.
बस स्थानकाच्या आवारामध्ये खाजगी वाहनं मोठ्या प्रमाणात पार्क केली जातात, म्हणजे बेशिस्तपणाचा कळस आहे. कोणाची चूक कोणाचं बरोबर हे संबंधितांनी पाहायचं आहे. भाऊ, तुम्ही काय सांगाल? बस स्थानकाच्या आवारामध्ये अनेक प्रकारच्या गाड्या आहेत, म्हणजे काही प्रवासी वाहतूक करणारे आहेत, काही प्रवासी वाहनं आहेत. एक चांगलं सुसज्ज बसस्थानक कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे, स्वच्छता नाही आहे, STच्या गाड्या वेळेवर सुटत नाही, शटल सेवा बंद झालेली आहे, खाजगी प्रवासी वाहतूक नियमात का नियमबाह्य हा भाग वेगळा, पण कुठंतरी वाहन पार्किंग करताना शिस्त असायला हवी. तुम्ही काय सांगाल?
मुद्दा आळेफाटा बस स्थानकामध्ये वाहन पार्किंगला जागा नाही आहे, त्याच्यामुळे वाहन पार्किंग ते करतातच. आणि कधी कधी माणूस गाडी लावून निघून जातो, तो संध्याकाळी येत नाही, अडथळा निर्माण होतोच. त्याच्यात आळेफाटा बस स्थानकामध्ये जे गाड्या येणार आहेत ते पण ड्रायव्हर आणि कंडक्टर काही लक्ष देऊन गाड्या लावते नाही, वाकडे तिकडे गाड्या लावणार. आणि आत्ताच मध्यंतरात नारायणगाव येथे ॲक्सिडेंट झाला आहे, ते ॲक्सिडेंट पाहतात प्रायव्हेट गाड्या वाहन अवैध वाहतूक प्रवास बंद केलेली, पुन्हा आळेफाटा बस चालू केलेली. त्याच्यात बरेचसे कंडक्टर डायरेक्ट सांगतात का लोकलचे माणसं बसायचे नाही, डायरेक्ट पुण्याचे पॅसेंजर बसायचे. मग लोकल पॅसेंजरनी बसायचं कुठं? ही समस्या मोठी प्रमाणात आहे.
नाही, आता मग तुम्ही लोकांच्या बाजूनी का जे प्रवासी वाहतूक करणाऱ्या खाजगी गाड्या आहेत त्यांच्या बाजूनी?
जनतेच्या बाजूने.
मग आता जनतेच्या बाजूनी ST महामंडळाने काय करणं अपेक्षित आहे?
लोकलच्या गाड्या चालू केलेल्या आहेत, त्यांना प्रवाशांना बसायला जागा करून देणे एवढं त्यांचं काम आहे, त्यांनी ते केलंच पाहिजे.
एक निश्चित आहे, शटल सेवा सुरू करावी किंवा ज्या काही नगर कल्याणवरनं गाड्या येत आहेत किंवा नाशिकवरनं पुण्याकडे जाणाऱ्या ज्या गाड्या, जे लोकल लोक आहेत, म्हणजे पिंपळवंडी असेल, 14 नंबर असेल किंवा नारायणगावचे ज्यांना जायचं असेल, हे प्रवासी घेतले पाहिजे. जर या प्रवाशांना STमध्ये जागा दिली नाही तर साहजिकच ते खाजगी वाहनाचा आसरा घेतात आणि खाजगी वाहनाचा आसरा घेतला जर खाजगी वाहनामध्ये मेंढरासारखी माणसं कोंबली तर एखादा अपघात मागच्यासारखा होऊ शकतो. ST महामंडळ, पोलीस प्रशासन आणि संबंधित योग्य प्रकारे काळजी घेतील अशीच अपेक्षा. आता आपण पाठीमागं पाहतो, जे कामाला लेबर येत आहेत ते सुद्धा इथं अस्तव्यस्त बसतायत. सध्या उन्हाळा आहे, बुरट्या चोऱ्यांचं प्रमाण वाढलेलं आहे. बस स्थानकावर येणाऱ्या प्रवाशांनी याबाबतची काळजी सुद्धा घेणं गरजेचं आहे. आता आपण पाठीमागं पाहूया या बस स्थानकाच्या आवारामध्ये कशा प्रकारे यांनी नियोजन केलेलं आहे किंवा जे सिमेंट कॉन्क्रिटीकरणचं काम झालेलं आहे या कामाबद्दल लोकांचं समाधान जरी असलं तरी बस स्थानकाच्या आतमध्ये आजूबाजूला योग्य प्रकारे नियोजन होणं अपेक्षित आहे. अस्ताव्यस्त गाड्या कुणी कुठेही लावलेल्या आहे. ST महामंडळाचे अधिकारी आणि पोलीस मंडळी या संदर्भामध्ये योग्य दखल घेऊन मार्ग काढतील अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Alephata.